नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये स्वामी आले आणि स्वामींच्या कृपेने सगळे काही संकट दूर झाली. म्हणजे मी ज्या अपेक्षा पण केली नव्हती असं स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल दिले. माझ्यावर जवळजवळ 2 करोडचं कर्ज होतं. त्याच वेळेला माझ्या मिस्टरांचंही निधन झालं, एक्सपायर झाले. काहीच कळत नव्हतं कसं करायचं. अशा परिस्थितीतून स्वामींनी मला खूप साथ दिली. बघा, याच अनुभवातून तुम्हाला खरंच स्वामी आपल्यासोबत आपल्या भक्तांची काळजी कशी घेतात हे तुम्हाला समजणार आहेत. आणि ताईंनी कोणती सेवा केली हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ हा अनुभव शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मी जवळजवळ स्वामी सेवेमध्ये 20 ते 25 वर्ष झाले आहे. 20-25 वर्ष झालं स्वामी सेवेत आहे. आज माझं वय 50 ते 51 पर्यंत आहे. मला मोठी मुलं आहेत, त्यांची लग्न झालेली आहेत, मुली आहेत, त्या पण त्यांची पण लग्न झालेली आहेत. पण खूप दिवसापासून माझा अनुभव शेअर करण्याची मला खूप इच्छा होती. असं वाटायचं की आपण जर अनुभव शेअर केला तर आपल्याही अनुभवातून जर एखादे स्वामी सेवेकरी घडले तर तेवढंच पुण्य आपल्याला लाभेल आणि आपल्या हातून काहीतरी चांगलं घडण्याचं आपल्याला समाधानही मिळेल. म्हणून ताईंनी आपल्या चॅनलला अनुभव शेअर केला. आणि ताई सांगतात की अनुभव शेअर केल्यापासून तर मला वाटत नव्हतं की आणखी माझ्या आयुष्यामध्ये काही बदल होतील. पण माझ्या जे काही आता माझं तर झालेलं होतं सगळं, माझं वयही झालेलं होतं, तिथं म्हणजे जे काही करायचं होतं ते सगळं काही आपल्या मुलाबाळांसाठीच करायचं होतं आणि त्यांचंही सगळं व्यवस्थित झालं होतं. तर त्या ताई सांगतात की मागच्या जे काही 10-12 वर्षामध्ये माझ्या आयुष्यात असं काहीतरी इतकं वादळ निर्माण झालं होतं की माझी मुलं लहान लहान होती. म्हणजे जेव्हा माझ्या मिस्टरांचं हे झालं तेव्हा माझी मुलं लहान होती, त्यांचं शिक्षण करायचं होतं. परत परिस्थिती जी काही आर्थिक परिस्थिती होती ती खूप म्हणजे खूप बिकट होती, हालाकीची होती. अक्षरशः एक एक टायमिंगचं जेवण सुद्धा आम्ही करत नव्हतो, इतकी हालाकीची होती. तर त्या ताई सांगतात की मला जेव्हा माझ्या मिस्टरांना इतकं घरामध्ये खूप भांडणं व्हायचे, अक्षरशः त्यांना ते तर रात्रीचे उठून कोयता घेणं किंवा कोयता घेऊन मारायचे, चाकू घेऊन मारायचे किंवा काही पण असं बोलून दाखवायचे. आम्ही मग त्यांचे असे विचार आणि आम्हाला पण रात्रीचं त्यांचं असं बघून भीती वाटायची. मग आम्ही ठरवलं, म्हणजे आमच्या तिथे एक जण असेच देवाचं पाहत होते, म्हणजे त्यांचा खूप फरक पडायचा. आम्ही तिथे पाहायला गेलो.
तर त्यांनी सांगितलं की ह्यांना कोणीतरी करणी बाधा केलेली आहे म्हणून असं. आणि ताई त्या अर्थातच स्वामी सेवेत होत्या. ताईंनी दिंडोरीवरूनही swamiseva घेतलेली होती गुरुमाऊलींकडून, ती सेवाही त्यांची चालू होती. त्याचबरोबर त्यांना तिथे स्वामींचं केंद्र आहे, त्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा त्यांनी सेवा घेतली आणि त्यांची सेवा चालू होती. तर त्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलं, गुरुचरित्राचं पारायण चालू केलं होतं. तर ते पारायण करताना जसं इकडं त्यांचं पारायण चालू झालं तसं त्यांना इतका त्रास व्हायचा, इतका त्रास व्हायचा की काय करावं काहीच कळत नव्हतं. आणि जो माणूस त्यांना चढ उतार करत होता, जो माणूस त्यांना करणी करत होता, तो माणूस जर तिथे आला तर मग त्यांना जास्तच त्याला सुद्धा त्रास व्हायचा. म्हणजे कसं आहे, आपली swamiseva जी आहे ती swamiseva करताना जेव्हा आपण त्या ताईंची सेवा चालू राहायची तेव्हा त्यांना त्या माणसाला जो करणी करत होता त्याला इतका त्रास व्हायचा आणि त्यांच्या मिस्टरांना सुद्धा त्रास व्हायचा. ताईंनी तसंच गुरुचरित्राचं पारायण पूर्ण केलं. ताईंनी संकल्प केलेला होता की 108 संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करणार म्हणून, आणि ताईंनी ते पूर्ण केलं. आणि काय चमत्कार, ज्या दिवशी संकष्ट चतुर्थी होती त्या दिवशी सकाळी सकाळीच त्यांच्या मिस्टरांचं म्हणजे त्यांनी असेच ते बेडमध्येच पडून राहायचे, काही काम नाही करायचे, काहीच नाही. आणि कारण त्यांना अर्थातच ते पूर्ण करणी बाधेने घेरलेलं होतं, कुठल्या कामामध्ये लक्ष लागत नव्हतं, काही काम करण्याची इच्छा होत नव्हती किंवा कोणा नातेवाईकांमध्ये बोलण्याची त्यांना नातेवाईकांमध्ये बोलायला त्यांना म्हणजे ते कधी जात नव्हते, काही काम करत नव्हते आणि असेच बेडमध्ये पडून राहत होते. तर एक दिवस त्यांनी सांगितलं की सगळे दार वगैरे लावून घ्या, त्या ताईंना सांगितलं की दार वगैरे लावून घ्या आणि जर तुम्ही पण इथेच थांबलात आणि दार वगैरे जर लावून नाही घेतले तर तुम्ही सुद्धा मरताल. म्हणजे असं त्या ताईंना जेव्हा त्यांच्या मिस्टरांनी बोललं तेव्हा त्या खूप घाबरल्या की हे असं काय बोलतायत म्हणून. मग आता त्यांच्या मनासारखं व्हावं म्हणून त्यांनी पण दार खिडक्या वगैरे लावून घेतल्या, दार बंद केलं आणि रूम बंद केली आणि त्या बाहेर गेल्या. की त्यांना वाटलं ह्यांना थोडासा आराम मिळावा, एकांत मिळावा म्हणून त्यांनी ते त्यांच्यासाठी केलं. तर थोड्याच वेळामध्ये त्या बघायला आल्या परत, तर 5 ते 10 ते 15 मिनिटाचाच वेळ असेल तेवढ्यात ते गेलेले होते, ऑफ झाले होते. त्या ताईंना काहीच सुचत नव्हतं. ताईंना वाटायचं की बाबा हे असं का झालं असेल. आणि त्याच्याच अगोदर जो करणी करणारा माणूस होता तो येऊन गेला होता. तर त्या ताई सांगतात की खरंच खूप म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये खूप ती फेज जी होती, ती वेळ जी होती ना, ती खरंच इतकं मनाला दुःख झालं होतं, खूप भारावून म्हणजे घाबरून गेले होते मी. पण कुठेतरी मनामध्ये स्वामींविषयी म्हणजे स्वामींविषयी श्रद्धा होती, विश्वास होता की हे जे झालंय ना ते काहीतरी चांगल्यासाठी स्वामींनी केलेलं असेल. मी स्वामींवरती बिलकुल शंका घेत नाही किंवा स्वामींना दोष देत नाही की स्वामी माझ्यासोबत असं वाईट का केलं, माझी परिस्थिती एवढी बिकट असताना तुम्ही म्हणजे मिस्टरांचं वय नसताना सुद्धा त्यांच्यावर अशी वेळ का आणली.
असं त्या ताईंनी थोडं सुद्धा स्वामींना बोलल्या नाही त्या, कारण त्यांना माहित होतं की स्वामींनी त्यांना किती साथ दिलेली आहे. ते गेल्याच्या नंतर त्यांना समजलं होतं की त्यांच्यावरती जवळजवळ 2 करोडचं कर्ज आहे म्हणून. आता ते कसं फेडायचं? मुलं पण लहान होती, म्हणजे त्यांचे शिक्षण वगैरे चालू होते. तर तसंच त्यांची शिक्षण करत करत त्या ताईंनी मुलाला सोबत घेऊन म्हणजे बाहेर कुठे वगैरे काही बँकेचं काम पडलं, ताई एज्युकेटेड होत्या, त्याच्यामुळे थोडंसं त्यांना पण व्यावहारिक ज्ञान होतं. त्या मुलाला घेऊन बाहेर पडायच्या किंवा उलाढाल करायच्या. मिस्टरांनी असं कर्ज करून ठेवलेलं होतं की जिथे आम्ही फ्लॅट विकत घेतले होते त्या फ्लॅटचे जे काही GST वगैरे किंवा काही टॅक्स होता तो टॅक्स त्यांनी भरलेला नव्हता आणि त्या टॅक्सच त्यांना एवढं कर्ज झालेलं होतं आणि ते कर्ज त्यांनी त्या ताईंनी 1 ते 2 वर्षामध्ये पूर्णपणे क्लिअर केलं होतं. आता तुम्ही विचार करा, घरामध्ये जर एखादा पूर्णपणे म्हणजे पुरुषाचा काही साथ नाहीये, ही फक्त एकटी करतेय, म्हणजे मुलाबाळांना पुढे जाऊन घरामध्ये असं कारभार पाहण्यासारखं कुणीच नव्हतं त्या ताई सोडल्या तर. त्या ताईंनी मुलांचीही शिक्षण केली, परत घर खर्च भागवला आणि त्यातून जे काही होईल ते त्यांनी तो जे काही लोन होतं ते सुद्धा भरलं, म्हणजे पूर्णपणे क्लिअर केलं. कुठे काही गरज पडली, बँकेत गरज पडली किंवा बाहेर कुठे वकिलाकडे जायचं असलं, CA कडे जायचं असलं तर तिथे जाऊन त्या बसायच्या, CA ला विचारायचा की ह्याची प्रोसेस काय, त्याची प्रोसेस काय, ह्या सगळं त्या करायच्या. आणि जी फ्लॅटमध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली होती, फ्लॅट घेऊन ठेवलेले होते, तर इकडला विकून तिकडं पैसे भर, तिकडले विकून इकडे पैसे भर, असं सगळं काही त्यांची उलाढाल चालू होती. आणि त्यांनी ते 2 वर्षामध्ये त्यांनी ते जे काही टॅक्स लोन होतं ते पूर्णपणे क्लिअर केलं. आणि ताई सांगतात की त्या गोष्टींमध्ये त्या 2 वर्षामध्ये ते पूर्णपणे कर्ज कमी होईपर्यंत स्वामींनी मला इतकी साथ दिली ना, जिथे जिथे मला अडचण येईल तिथे तिथे मी स्वामींचं नाव घ्यायचे आणि स्वामींना फक्त प्रार्थना करायचे की स्वामी माझ्यासोबत चला आणि ती गोष्ट माझ्यासोबत चला आणि तुम्ही ती जी काय अडचण आहे ती दूर करा, मला माझ्या मदतीला कुणीतरी पाठवा, असं मी स्वामींना प्रार्थना करायची. आणि ती गोष्ट माझी पूर्ण म्हणजे त्या गोष्टीमध्ये मला काहीच अडचण यायची नाही, कोणी ना कोणीतरी माझ्या मदतीला यायचं आणि मला माझी ती अडचण दूर होऊन मला त्या गोष्टीतून काहीतरी सोल्युशन मिळायचं आणि काहीतरी मार्ग मिळत जायचा. असं करता करता माझे ते 2 वर्ष गेले आणि मी ते कर्ज क्लिअर केलं. त्याच्यानंतर ताई सांगतात की ही सुद्धा वेळ माझ्यावरती स्वामींनी टळून दिली, म्हणजे खूप साथ दिली त्या गोष्टीमध्ये पण. तिसरी गोष्ट अशी की नंतर मुलं मोठी झाली, मुलाच्या आधी मुलींचे लग्न केले, त्यांनाही स्थळं खूप चांगली मिळाली. नंतर मुलाचं बघायचं सुरू केलं. मुलगा पण इंजिनियर होता. मुलाला स्थळ जेव्हा बघायला सुरू केली तेव्हा एक असं स्थळ आलं की मुलगी पण खूप सुंदर होती, चांगली होती आणि ते मुलाचं लग्न पण होऊन गेलं. ताई सांगतात की ह्या ज्या गोष्टी पटापट घडत गेल्या ना त्या फक्त स्वामी सेवेमुळे घडत गेल्या. आणि मी जेव्हा आनंदात राहायचे तेव्हा मी स्वामींची खूप जास्त सेवा करायची. माझी रोज तर नित्य सेवा चालू होतीच, पण संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण माझं म्हणजे त्यांनी 108 गुरुचरित्राचे संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण केले. त्या ताई सांगतात की मला जेव्हा मनातून म्हणजे असे उत्सुकता वाटायची की मी सेवा करावी, स्वामी माझ्या सोबत आहेत, भले मला त्यांनी काही देऊ नका, पण त्यांची त्या सेवेतून मला जे काही समाधान मिळतंय, जे काही आनंद मिळतोय ते कुठेच मिळणार नाही आणि तो मला मिळत होता आणि ते मला जाणवत होतं. ज्या काही आजच्या चांगल्या गोष्टी घडत गेल्या, काही वाईटही गोष्टी होत्या, पण त्या वाईट गोष्टी मागे माझा काहीतरी म्हणजे काहीतरी स्वामींनी माझ्यासाठी चांगलं करून ठेवलेलं होतं. त्याच्यामुळे माझ्यासोबत काही म्हणजे ताई त्या वाईट गोष्टींमध्ये सुद्धा चांगल्या गोष्टी शोधायच्या, चांगल्या गोष्टी पॉझिटिव्ह विचार करायच्या आणि हा पॉझिटिव्ह विचार करत करतच आज त्या एवढ्या पुढे आल्या की अक्षरशः त्या ताई सांगतात की मला मी जेव्हा स्वामींची सेवा करायची तेव्हा मनामध्ये फक्त एकच राहायचं की स्वामी जे काही होईल ते तुमच्या इच्छेनुसार होईल, तुमच्या कृपेनुसार होईल आणि जे काही होणार आहे ते तुमच्या कृपेनुसारच होणार आहे आणि माझ्यासाठी तुम्ही काहीतरी चांगलं केलेलं, चांगलं लिहून ठेवलेलं असेल म्हणूनच असे माझ्या आयुष्यामध्ये काही चांगल्या वाईट गोष्टी घडतायत. जेव्हा वाईट होत होतं तेव्हा मी स्वामींना कधीच दोष देत नव्हते. माझ्या कर्मामुळे किंवा माझ्यासाठी काहीतरी चांगलं होणार असेल पुढं म्हणून काहीतरी आज माझ्यासोबत स्वामींनी असं केलेलं आहे, किंवा जर चांगलं घडलं तर मी स्वामींना कधीच विसरत नव्हते. जेव्हा म्हणजे आनंदात असते, सुखात होते तेव्हा मी स्वामींना कधीच विसरले नाही. प्रत्येक वेळेस बाहेर कुठे जायचं असेल तेव्हा स्वामींना एकच प्रार्थना करायची की स्वामी तुम्ही माझ्यासोबत चला आणि जे काही कार्य आहे ते सफल होऊ द्या, असं मी प्रत्येक वेळेस स्वामींना प्रार्थना करायची आणि जायचे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये स्वामींनी एवढी साथ दिली ना माझी की मी विचार पण करू शकत नाही. अशा स्वामी मला पदोपदी साथ देत गेले. त्यातच एक अशी वेळ आली होती की घरामध्ये आम्ही पूर्ण शाकाहारी होतो, म्हणजे आम्हाला नॉनव्हेज काय असतं हे माहिती नव्हतं. पण माझ्या मिस्टरांवरती अशी परिस्थिती होती की त्यांना ते लागायचं, म्हणजे नॉनव्हेज ते इतके खायचे आणि आता त्यांना बनवता तर येत नव्हतं. मग राहिल्या ताईच, आता कुणाला सांगणार, आपली बायकोच आपल्यासाठी सगळं काही करू शकते. म्हणून त्या ताई म्हणल्या की आम्ही तर खात नव्हतो, माझं पण माझ्या मिस्टरांना आवडायचं, ते खायचे, म्हणून मी त्यांना करून द्यायचे, करून द्यावं लागायचं. म्हणजे बघा, नॉनव्हेज खात नसलं, घरात खात नव्हते तरी सुद्धा त्यांच्या मिस्टरांची इच्छा व्हायची आणि त्या ताई करून द्यायच्या.
पण स्वामींची लीला किती अगाध आहे बघा. त्या ताईंनी प्रार्थना केली होती स्वामींना की स्वामी माझी इच्छा होत नाहीये खाण्याची, भले मी त्यांना करून देते पण माझी इच्छाच होत नाही खाण्याची, त्यांची इच्छा आहे ना तर त्यांना मला करून द्यावं लागतंय म्हणून. आणि स्वामींची माफी मागितली, पण तरी सुद्धा त्यांची सेवा स्वामींपर्यंत पोहोचायची. असं नाहीये की तुम्ही नॉनव्हेज करून देता किंवा नॉनव्हेज खाता म्हणून तुमची सेवा स्वामी स्वीकारत नाहीत. तुमची सेवा स्वामी स्वीकारतात. स्वामी फक्त आपल्या मनामधला भाव बघतात की हा भक्त किती मनापासून swamiseva करतोय आणि त्याची श्रद्धा किती आहे, विश्वास किती आहे, तो दुसऱ्यांना किती मदत करतो, दुसऱ्यांचे दुःख किती दूर करतो, दुसऱ्यांचे प्रश्न किती सोडवतो. त्यात स्वामी आपली परीक्षा घेत असतात आणि आपल्या मनातला भाव बघतात. त्यातूनच स्वामी जेव्हा आपण दुसऱ्यांचे प्रश्न सोडवत असतो तेव्हा स्वामी आपले प्रश्न सोडवत असतात, एवढं लक्षात ठेवा. आणि त्या ताई म्हणजे त्या ताईंना स्वामींनी इतके अनुभव दिले, इतके अनुभव दिले की त्या ताई सांगतात की माझ्या घरात मांसाहार होत होता. आम्ही स्वतः म्हणजे माझी मुलगी मी कधीच खात नव्हतो, पण माझे मिस्टर खात होते, पण त्यांना मला करून द्यावं लागायचं. पण ज्या दिवशी मी करून द्यायचे ना त्या दिवशी मी करून दिल्याच्या नंतर आंघोळ वगैरे करून swamiseva करायचे, पण swamiseva कधी चुकवत नव्हते. म्हणजे मी तर खात नव्हते, मग मी swamiseva का चुकू? फक्त एवढंच होतं की मी त्यांना करून द्यायचे आणि मी त्यांचं मन मारू शकत नव्हते. मी स्वामींची माफी मागून हे सगळं करून द्यायची, पण तरी सुद्धा स्वामींनी मला खूप साथ दिली. असं नव्हतं की मांसाहार करते किंवा नॉनव्हेज खाते म्हणून माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचत नव्हती, पोहोचत होती. आणि तरी स्वामी मला किती मोठ्या संकटातून माझे मिस्टर गेले, त्याही संकटातून ती करणी बाधेचा त्रास त्यांनी पूर्णपणे घरातून काढून टाकला. त्याच्यानंतर जे नॉनव्हेज खात होते ते नॉनव्हेज खात असताना मी करून द्यायचे, तरी पण माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचत होती, स्वीकारत होते. दुसरी गोष्ट, माझ्या मुलाबाळांची लग्न झाली, त्यांची शिक्षण झाली, ह्या गोष्टी ज्या पटापट घडत गेल्या ना त्या सगळ्या स्वामी सेवेमुळे घडत गेल्या. आणि आजपर्यंत 20 ते 25 वर्षात मी ज्या काही swamiseva केल्या किंवा स्वामींची जी थोडीशी तीळभर का होईना swamiseva केली ना, त्याचं फळ आज मला स्वामींनी दिलं. आणि मी सगळ्या स्वामी सेवेकरांना एकच सांगेल की आज swamiseva केली म्हणून दुसऱ्या दिवशी तुम्हाला अनुभव मिळेलच असं नाहीये. तुम्ही पेशन्स म्हणजे तुम्ही संयम ठेवा, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. स्वामी तुम्हाला एक ना एक दिवस तुमच्या सेवेचं फळ देणार म्हणजे देणार, यात काही शंका नाहीये. पण स्वामी स्वतःकडे तुम्ही जेव्हा एक पाऊल स्वामींकडे सेवा करायला जाता तेव्हा स्वामी तुमच्याकडे तुमच्या संकटामध्ये 100 पावले धावत येतात. कारण आपला भक्त जेव्हा स्वामी संकटात असतो ना तेव्हा स्वामी आपल्या भक्ताची साथ कधीच सोडत नाहीत. शेवटच्या क्षणापर्यंत ते तुमची परीक्षा घेणार, तुमची वाट बघणार की हा भक्त किती संयमाने आणि किती चांगल्या मार्गाने आपली चांगल्या मार्गाने संयम ठेवतोय, विश्वास ठेवतोय, पण शेवटच्या क्षणी जेव्हा तुमच्यावर एकदम बिकट परिस्थिती येणार, शेवटचा बिकट क्षण येणार, तेव्हा स्वामी तिथे प्रकट होणार, तेव्हा तुमची साथ देणार, त्या संकटातून तुम्हाला वाचवणार आणि खरंच आपल्या भक्ताची काळजी घेणारे संरक्षण, स्वामींचं जेव्हा संरक्षण कवच आपल्यावरती असतं ना, तेव्हा तिथे कुठलीच गोष्ट आपल्या केसालाही धक्का लागू देत नाहीत स्वामी. एवढी स्वामींची कृपा, एवढी स्वामींची लीला अगाध आहे. त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका. तुमच्यावर किती मोठे संकट असू द्या, कितीही मोठे दुःख असू द्या, त्या दुःखांना, त्या संकटांना सांगा की माझे स्वामी समर्थ महाराज मोठे आहेत. स्वामींना सांगू नका तुमचे संकट दुःख किती मोठी आहेत म्हणून. तर ह्या ताईंच्या अनुभवातून आपल्याला एकच कळतं की खरंच ह्या ताईंनी किती मोठ्या संकटातून आणि तेही घरात पुरुष नसताना स्वतः जगाला तोंड देत एवढे मोठे संकट दुःखांना तोंड देत त्या बाहेर सावरल्या आणि आज त्या इतक्या आनंदात आणि सुखात आहेत ना, त्या फक्त स्वामी सेवेमुळे, स्वामींच्या कृपेमुळे. तर बघा स्वामी भक्त हो, ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.